आज आपण काय बघणार आहे माहिती आहे? आज आपण बघणार आहोत गाळलेली पदे शोधणे. गाळलेली पदे शोधणे, बरोबर. मग गाळलेली पदे शोधणे त्याच्यात काय ऑलरेडी आपण काय बघितलंय, आपण संपवलंय वर्तुळातील गाळलेली पदे, चौरसातील गाळलेली पदे आणि 3 नंबरचा जे आज आपण बघणार आहोत त्रिकोणातील गाळलेली पदे, बरोबर. चालायचं उदाहरणाकडे, करायची सुरुवात. चलिए, काय विषय बघा. प्रश्न पहिला, 8 इकडे 4 इकडे, बरं समजून घ्या एकदा की आपल्याला याला काय म्हणतो मी त्रिकोण नंबर 1, याला म्हणतो त्रिकोण नंबर 2, याला म्हणतो त्रिकोण नंबर 3. आपल्याला काय करायचं, त्रिकोण 1 व 2 मध्ये जे त्रिकोण 1 व 2 मध्ये जे लॉजिक आहे तेच तेच त्रिकोण 3 मध्ये लावावे. 1 व 2 मध्ये जे लॉजिक आहे तेच त्रिकोण 3 मध्ये लावावे. मग 1 व 2 मध्ये काय लॉजिक आहे बघा नीट. आता जर बेरीज केली 8 5 13, 13 4 17, मग 17 मधून 3 गेले 14. ओके, त्रिकोण 1 मध्ये लॉजिक लागलं, 3 वजा केले. हा, इथं बघा 9 3 12, 12 7 19, मग 19 मधून 3 वजा केली इथं किती पाहिजे होते 16, दिले किती 15. हे लॉजिक फेल गेलं. चला दुसरं काय लॉजिक आहे अजून, दुसरं बघा आता की काय म्हणता येईल त्याला, यस 8 5 13, 13 4 17, नाही ते पण लॉजिक नाही. मग बर बर यस बघा 4 आणि 5चा गुणाकार करा, 4 गुणिले 5 किती आलं 20. म्हणजे बेस, बेस म्हणजे खालच्या पायावरील संख्यांचा गुणाकार त्याच्या टोकातली संख्या म्हणतात टोक, याला काय म्हणतात टोक, याला काय म्हणतात पाया. म्हणजे पायातील संख्यांचा गुणाकार प्लस टोकावरील संख्या, म्हणजे 20 मध्ये किती मिळवा 8, येणार उत्तर 28. पण 28च्या अर्धे किती 14. इथं लागलं ते लॉजिक, पहिलंही लागलं होतं पण दुसऱ्या ठिकाणी नाही लागलं. आता दुसऱ्या ठिकाणी लागतं का त्याच त्रिकोणात पहा.
7 त्रिक 21, 21 आणि 9 30, 30च्या अर्धे किती झाले? 15, बरोबर. 30च्या अर्धे किती झाले? 15. 3 7 21, 21 आणि 9 30, 30च्या अर्धे किती? 15. परत 9 आणि 8, 9 8 72, 72 प्लस 8, 9 गुणिले 8 प्लस 8, मग 72 प्लस 8 किती झाले? 80, आणि 80च्या अर्धे किती? 40. म्हणजे येणार उत्तर पर्याय दुसरा, पर्याय दुसरा. पटतंय, डोक्यात जातंय नक्की? चला नेक्स्ट बघा, 2 नंबरचं उदाहरण काय आहे? 1 2 3, वरती 1 आहे या टोकाला, बरं हे रफ करतो, या टोकाला 1 आहे, इथं 2 आहे, इथं 3 आहे, मग आणि मध्ये किती आहे? 10 आहे, मध्ये किती आहे? 10. मग चला पहिलं लॉजिक. आता लॉजिक कोणत्या कोणत्या त्रिकोणात लावायचं? याला म्हणा 1 नंबरचा त्रिकोण, याला म्हणा 2 नंबरचा, याला म्हणा 3 नंबरचा. म्हणजे 1 व 2 मध्ये लॉजिक लावावे. 1 व 2 मध्ये काय करावे? लॉजिक लावावे. मग 1 व 2 मध्ये कसं लावायचं लॉजिक पहा. बरं, 3 आणि 2 5, 5 आणि 1 6, 6 आणि 4 10, 5 आणि 4 9, 9 3 12, 12 आणि 4 16, नाही जमत. मग काय करायचं बघा, याला आपण असं म्हणू शकतो का, 3 आणि 2 5, 5 1 5, 5ची डबल 10, 5 आणि 4 9, 9 त्रिक 27, 27ची डबल किती पाहिजे? 54. ते पण लॉजिक लागत नाही. मग काय लागतं? पायातील संख्या ज्या आहेत 2 आणि 3 यांचा गुणाकार करा 6, टोकातली संख्या वजा करा, 6 मायनस 1 किती आलं? 5, आणि या 5ची डबल करा किती आलं? 10. बरोबर. दुसऱ्या त्रिकोणात तेच लॉजिक लागतं का चेक करा. 5 आणि 4चा गुणाकार, 4 पंच 20, 20तनं 3 गेले 17, 17ची डबल 34, लागतंय लॉजिक. मग इथं पण तेच, 6 7 6 गुणिले 7, 6 7 42, आणि 42 मायनस 5, 42मधून 5 गेले, 42मधून 5 गेलेत, किती उरलेत? 42मधून 5 गेले 37, आणि 37ची डबल, 37 डबल 74. पर्याय पहिला, पर्याय पहिला. क्लिअर? काही डाऊट आहे? नाही. चालायचं पुढं. चलिए आता नेक्स्ट एक्झाम्पल बघा.
चलो 3 नंबर, किती नंबर? 3. दिसतंय आकडे. चला आता इथं काय परत तेच लॉजिक काय, सगळ्यात पहिले याला म्हणा त्रिकोण नंबर 1, याला म्हणा त्रिकोण नंबर 2, याला म्हणा त्रिकोण नंबर 3. म्हणजे याचा अर्थ काय, त्रिकोण 1 व 2 मधील लॉजिक वापरा. त्रिकोण 1 व 2 मधील लॉजिक वापरा. कसं वापरा? आता काय लॉजिक आपल्याला काय पाहिजे, हे 6 पाहिजे. मग कसे येत आहेत आता बाहेरचे घ्या, 12 आणि 8 20, 20 आणि 9 29, 6चा काही संबंधच नाही. मग 9 गुणिले 8 बघा असं येतं का पहा, 9 आणि 8चा गुणाकार 9 8 72, म्हणजे त्रिकोण 1 मध्ये 9 गुणिले 8 भागिले 2, बेग बे पेचोक 8, 9 चौक 36, त्याचा वर्ग 6, 5 सक 30, नाही जमत, नाही जमत, म्हणजे असं करावं लागेल 9 गुणिले 8 किती येतं, 9 8 72, आणि 72ला 12ने भागा, 12 सक 72, 6, बरोबर. सेम 5 सक 30, 30ला 2 न भागा 15, परत 8 गुणिले 7, 8 7 56, 56ला एक्स न भागा 14, करेक्ट आहे. म्हणजे 56ला कितीने भागलं तर 14, 14 चौक 56, पर्याय 4, पर्याय 4. पटतंय पटतंय? नाही तर अजून कसं बघा, 12 गुणिले 6 आणि 9 गुणिले 8, 12 सक 72, 9 8 72, 15 2 30, 5 सक 30, 8 7 56, 14 चौक 56, येणार उत्तर 4, येणार उत्तर 4. क्लिअर? चालायचं पुढे. चलिए नेक्स्ट बघा आता कॉर्नर कॉर्नर मध्ये कोणीच नाहीये, मग काय लॉजिक लागू शकतं की 12 5 17 मायनस 4 13, 15 8 23, नाही जमत. मग 13 आणि 12, 17चा वर्ग 289, पायथागोरसचं त्रिकूट आहे का हे, 13 आणि 12, 13चा वर्ग 169, 12चा वर्ग 144, दोघांचा फरक 169 मायनस 144, 9तून 4 गेला 5, 6तून 4 गेला 6तून 4 गेला 2, 25, करेक्ट आहे. आणि वर्गमुळात 25 म्हणजे किती? 5, बरोबर. तिथं बघू लॉजिक लावून. 17चा वर्ग 289, 15चा वर्ग 225, 9तून यस 64, 8चा वर्ग 64. म्हणजे काय लॉजिक आहे माहिती आहे? हे लॉजिक असं आहे की सरळ सरळ की खालची जी पायाची संख्या आहे, बरोबर. चला 5चा वर्ग प्लस 12चा वर्ग आणि त्याला वर्गमूळ, मग वर्गमुळात 25 प्लस 144 म्हणजे वर्गमुळात 169, आणि 169 कोणाचा वर्ग आहे? 13चा, म्हणजे येणार उत्तर 13. मॅच होते. परत तेच 8 आणि काय 15, म्हणजेच 8चा वर्ग 64, 15चा वर्ग 225, वर्गमुळात, बरोबर. वर्गमुळात 289, येणार उत्तर किती? 17. येणार उत्तर किती? 17. तेच करा मग, 9चा वर्ग 81, 4चा वर्ग 1600, आणि 1681 कुणाचा वर्ग आहे? 41चा, म्हणजे येणार उत्तर 41. पटते, डोक्यात जाते नक्की. चालायचं पुढे, चलिए नेक्स्ट. चल बघा 5 नंबरचं उदाहरण. आता काय विषय 5 नंबरमध्ये नीट बघा की मध्ये 36 आहे, म्हणजे 36 कोणाचा वर्ग आहे? 6चा. 216 कोणाचा घन आहे? 216 आहे 6चा. म्हणजे इथं हे जे 36 आहे हे बाहेरच्या संख्येमुळे मिळतंय. मग कसं मिळतंय बघा, जर 3 2 6, 6 1 6, 6चा वर्ग 36, पण 216 कोणाचा वर्ग नाही, म्हणजे हे लॉजिक फ्लॉप आहे. मग कोणतं लॉजिक आहे अजून? मला एक सांगा, 6ला 6ने गुणलं तर 36 होतं, मग 3 आणि 2 5, 5 आणि किती होत आहेत? 6. म्हणजे अंकांची बेरीज 3 प्लस 2 प्लस 1 ही किती आली? 6. आणि त्यांचा गुणाकार 3 गुणिले 2 गुणिले 1 हे बी किती आलं? 6. आणि यांचा गुणाकार 6 6 किती आलं? 36. म्हणजे काय, बाहेरील अंकांची बेरीज आणि गुणिले तेच अंकांची हे. मग सेम तसंच 2 आणि 4 6, 6 आणि 3 9. बघा म्हणजे 2 आणि 3 5, 5 आणि 4 9. आता याला कसं थोडंसं मोकळ्या वातावरणात लिहूया, म्हणजे तुम्हाला त्याची आयडिया येईल. प्रश्नाचा विषय काय आहे की विषय हा आहे की यांचीच बेरीज आणि यांचाच गुणाकार. म्हणजे 5 नंबरमध्ये आता इथं बघा 2 आणि 3 5, 5 आणि 4 9, म्हणजे 2 प्लस 3 प्लस 5 किती आलं? 9. परत 2 गुणिले 3 गुणिले 5, 5 त्रिक 15, 15 2 किती?
2 गुणिले 3 गुणिले 4 आहेत ना ते, म्हणजे 2 प्लस 3 प्लस 4, 4 आणि 3 7 आणि 2 9, त्यानंतर 2 गुणिले 3 गुणिले 4, 4 त्रिक 12 2 24 आणि यांचा गुणाकार 24 नम 16 2 म्हणजे 216. मग लॉजिक काय, बाहेरच्यांची बेरीज, तेच लॉजिक लावू आपण. मग काय होणार, ब्ल्यू पेननं दाखवतोय, 3 अधिक 4 अधिक 5, 3 अधिक 4 अधिक 5, 5 आणि 4 9 3 12 आणि 3 गुणिले 4 गुणिले 5, 5 चौक 20 त्रिक 60, मग 12 आणि 60चा गुणाकार 720, येणार उत्तर पर्याय दुसरा, पर्याय दुसरा. पटतंय, डोक्यात जातंय नक्की. चलिए नेक्स्ट बघा, 8 2 16, 8 5 13, 13 2 15, 15 त्रिक 45, 6 4 10, 10 3 13. यस, यांची बेरीज 2 8 5, 2 8 5 किती येते, 8 5 13 2, 13 2 15 आणि आलेल्या उत्तराची तिप्पट, 15ची तिप्पट 45. करेक्ट आहे. परत 6 4 10, 10 3 13, 6 4 3 13 आणि 13ची 3 पट, 13 त्रिक 39. ओके, परत 9 7 6, 9 6 15, 15 7 22, 9 प्लस 6 प्लस 7 22, 22ची 3 पट किती, 66. पर्याय चौथा, पर्याय चौथा. पटतंय, डोक्यात जातंय, नक्की गेलंच पाहिजे. चला पुढचं काय विषय बाबा, पुढचा मध्ये 3 दिलंय. यस, यांची बेरीज करा, 8 आणि 9 17, 17 10 27 आणि त्याचं घनमूळ घ्या. म्हणजे कसं 7 नंबरला इकडं खाली सोडवूया, 10 प्लस 9 प्लस 8 हे झालं 27 आणि 27चं घनमूळ 3. परत 34 आणि 10 54, 54 आणि 20 64, 64 कुणाच घन आहे, 4चा. परत 40 आणि 50 90, 90 आणि 35 125 आणि 125 कुणाचा घन आहे, 5चा. येणार उत्तर पर्याय तिसरा, पर्याय तिसरा. पटतंय, डोक्यात जातंय, नक्की गेलंच पाहिजे. नेक्स्ट आहे 8 नंबर. कसं सोडवायचं सर, तर बघूया. 3 6 2, सहीन दुने 12, 12ला 3 भागले नाही, 12तनं 3 गेले 9, नाही जमत. मग अजून 3 दुना 6, 6 6 36, 9 त्रिक यस, म्हणजे 8 नंबरमध्ये काय वर्गमुळात 3 6 2चा गुणाकार, 3 6 2, 3 सहा 18, 18 2 36, वर्गमुळात 36, उत्तर 6. परत 9 त्रिक 27, 27 त्रिक 81, मग 81 गुणाचा वर्ग आहे 9चा. परत 9 9 81, 81 गुणिले 4, 324 गुणाचा वर्ग आहे 18चा. पर्याय चौथा, पर्याय चौथा. क्लिअर आहे? काही डाऊट आहे? नाही. चलायचं पुढे. चलिए नेक्स्ट. काय विषय बाबा? 3 5 15, 15 2 30, 4 5 20, 20 2 40, 9 5 45, 45 2 90. म्हणजे पायाच्या संख्यांचा गुणाकार हा गुणाकाराची दुप्पट ही टोकाची संख्या आहे. 9 5 45, 45 डबल 90. चलो नेक्स्ट आहे 10 नंबर. काय विषय 10 नंबरचा सर? की 2 आणि 1 3, 3 त्रिक 9 यांची बेरीज आणि तो गुणाकार. 5 आणि 3ची बेरीज 8, 8 न 2ला गुणलं 16, 4 आणि 5ची बेरीज 9, 9ला 1 न गुणलं 9, 9 1 9. पर्याय तिसरा, पर्याय तिसरा. क्लिअर? चलायचं पुढे. चलिए नेक्स्ट आहे 4 आणि 5चा गुणाकार, 4 5 20, 20 5 100, 3 आणि 3चा गुणाकार, 3 त्रिक 9, 9 10 90. सेम 20 आणि 2चा गुणाकार, 20 2 40, 40ला कितीने गुणलं 120, 3ने, म्हणजे येणार उत्तर 3, येणार उत्तर 3. अजून एक काय लॉजिक आहे बघा की सर्वांचा गुणाकार रेड पेन दाखवतो. 5 चौक 20, 20 पंच 100, 10 त्रिक 30, 30 त्रिक 90 वरती, मग 20 2 40, 40 त्रिक 120 वरती, म्हणून येणार उत्तर 3. पर्याय तिसरा, पर्याय तिसरा. क्लिअर आहे? काही डाऊट आहे? नाही. चालायचं पुढं. चलिए नेक्स्ट आहे बघा 12 नंबर. ओके, किती नंबर? 12 नंबर. कसं करायचं बघा, 9 आणि 7ची बेरीज 9 7 16, 16तनं 5 गेले 11, 21 आणि 9ची बेरीज 30, 30तनं 10 गेले 20, 10 आणि 8ची बेरीज 18 आणि 18तनं 6 गेले 12. पर्याय तिसरा, पर्याय तिसरा. पटतंय? काही डाऊट आहे? नाही. चालायचं पुढे. चलिए 13 नंबर कसं सोडायचं बघा. काय विषयाचा माहिती का? लक्ष द्या. 8 पंच 40, 40 7 280, दोनाचं काही लॉजिक लागत नाही. मग अशा वेळेस काय की अंकांची बेरीज करा तुम्ही. 8 5 13, 13 7 20, दोनाची 10 पट 20 आहे. मग 11 आणि 18 किती झालेत? 11 आणि 18 29, 29 आणि 13 ते किती झालेत? 42. 42, पण 6ची 7 पट 42 आहे. मग अजून काय लॉजिक आहे किंवा 20 आलं ना तर 20 मधल्याच अंकांची बेरीज घ्या. 2 आणि 0 हे किती येतं? 2, म्हणजे मॅच होत आहे, बरोबर आहे. परत आता 13 आणि 18, मग यांची बेरीज किती आली टोटल? 42 आणि अंक 4 आणि 2 किती? 6. म्हणजे काय, त्रिकोणाच्या टोकातील सर्व संख्यांची बेरीज आणि शेवटी जी बेरीज येते का त्या अंकांची बेरीज, म्हणजे 9 + 8 + 15, 9 8 17, 17 + 15 किती झाले? 32. किती झाले? 32. मग 32 म्हणजे परत अंकांची बेरीज किती? 3 + 2, 3 + 2 किती? 5. पर्याय चौथा, पर्याय चौथा. पटतंय, डोक्यात जातंय नक्की? चलिए नेक्स्ट बघा. 9 3 12 2 डोक्यावर 1, 1 आणि 1 2, 2 2 4, 14 त्रिक 42, 1 आणि 4 5, 2 आणि 2 4, 15 त्रिक 45. म्हणजे पायातल्या ज्या संख्या आहे त्यांची बेरीज टोकाच्या संख्येच्या 3 पट आहे. म्हणजे 0 आणि 5 5, 7 आणि 3 10, 105, 35 त्रिक 105, म्हणजे येणार उत्तर 35, येणार उत्तर 35. पटतंय, डोक्यात जातंय नक्की? चला नेक्स्ट बघूया. मध्ये 60 पाहिजे. 7 आणि 6 13, 13 आणि 5 18, नाही जमत, नाही जमत. त्यानंतर 6 5 30, 3 7 21, 210, नाही येत. मग अजून 60 मध्ये 209. 7 आणि 7 13, 13 आणि 5 18, 18 त्रिक 54, नाही. 7चा वर्ग 49, 6चा वर्ग 36, 5चा वर्ग 25, 6 आणि 5 11, 11 9 6 0, डोक्यावर 2, 2 आणि 4 6, 6 आणि 3 9, 9 2 11, 110. बरं, 12चा वर्ग 144, वर्गाची बेरीज करून पाहू. 9चा वर्ग 81, 4चा वर्ग 16, 6 आणि 1 6, 7 आणि 4 11, 1 डोक्यावर 1, 1 4 5, 5 8 13, 1 14 4 डोक्यावर 1, 1 2 241, नाही येत, नाही येत. अजून काय लॉजिक आहे?
सहा सात 42 मधून 5 गेले नाही, 7 अन 5 सक 30, 30 अन 7 37, नाही जमत. 7 अन 7 13, 13 अन 5 18, नाही येत. चालतंय, 15 नंबर आपण नंतर बघूया. ओके, चलो नेक्स्ट 16 नंबर. काय विषय बाबा 16चा? 16चा विषय सर असा की 2 3 10 8, म्हणजे 2 3 10 8, 10 8 80, बेत्रिक 6, 80 6 86, 7 त्रिक 21, 4 सक 24, 21 आणि 24 45. मग ही खालची 20 2 40 आणि हे 5 7 35, म्हणजे 40 आणि 35 किती? 5 आणि 0 4 आणि 3 7, 75. पर्याय चौथा, पर्याय चौथा. पटतंय, डोक्यात जात आहे नक्की. चला नेक्स्ट बघा, किती नंबर? 17 नंबर. 17 नंबर काय बाबा 17? चला बघा 17 नंबर काय, सोपं आहे रे भाऊ, सोपं आहे. वर्गमुळात 40 प्लस 41 यांची बेरीज येते 81 आणि वर्गमुळात 81 म्हणजे 9, 30 आणि 6 36, 6 6 36, 12 आणि 13 25, 5 5 25. पायातल्या संख्यांची बेरीज करायची, त्याचं वर्गमूळ घ्यायचंय. बघा ना, 8 आणि 4 यांची बेरीज 12 आणि 12 मधून 3 गेले 9, करेक्ट. 6 आणि 5 11, 11तनं 7 गेले 4, 9 3 12, 12तनं 5 गेले 7. पर्याय कितवा? पहिला. पर्याय कितवा? पहिला. पटतंय, डोक्यात जातंय. नेक्स्ट आहे 19 नंबर. बघा आता 19 नंबर. आता 20 आणि 8चा गुणाकार केला, 20 8 160, मग 160ला 16नं भागलं, 16 10 60चे, म्हणजे 800चं काही लॉजिक लागत नाहीये. पण एवढं तर आपल्याला कळतंय क्लिअर काय की हे जे 800 400च्या डबल आहे, आहे की नाही? 400च्या डबल आहे आणि 400 कुणाचा वर्ग आहे? 20चा, म्हणजे 20चा वर्ग येतो. बघा आता समजून घ्या, 20चा वर्ग किती आला? 400, बरोबर. आता या 16 आणि 8चा गॅप किती आला? 8चा, किंवा 16ला जर 8ने भागलं म्हणजे 400, असं करू शकता तुम्ही. ह्या 16ला ह्या 8ने भागा, 16 भागिले 8 किती आलं? 2. करेक्ट आहे का? 20चा वर्ग 400 म्हणजे असं करू शकता तुम्ही, लक्ष द्या, लक्ष द्या, हा 20 घ्या इकडं, 20चा वर्ग 400 गुणिले हे 16 भागिले हे 8, म्हणजे 400 गुणिले 8 दुना 16, 400ला 2 न गुणलं, येणार उत्तर किती? 800. येणार उत्तर 800. परत तेच 19चा वर्ग, 19चा वर्ग 361 गुणिले गुणिले हे 14 भागिले 7, 7 2 14, 361ची डबल 222. बरोबर आहे. मग तसंच करा ना, 22चा वर्ग किती? 22चा वर्ग 484 आणि गुणिले ह्या 12ला 6 भागलं 2, म्हणजे बेचोक 8, बे आठी 16, 6 1, बेचोक 8 आणि 1 9, 968. पर्याय दुसरा, पर्याय दुसरा. असं ते लॉजिक आहे, असं ते लॉजिक आहे. कळालं सगळ्यांना?